अभिनेत्री स्पृहा जोशीने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन नेहमीच जिंकलंय. तिने आजवर अनेक मराठी सिनेमात आणि मालिकेत काम केलंय. तिने साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना आजही तितकीच लक्षात आहे. तिला खरी ओळख मिळाली ती झी मराठीवरील उंच माझा झोका या मालिकेतून. स्पृहा नुकतीच दिसली ते झी मराठीवरील लोकमान्य मालिकेत. या मालिकेत तिने लोकमान्य यांच्या पत्नीचे म्हणजे सत्यभामाबाईंची भूमिका साकारलेली. तिच्या या भूमिकेचं विशेष कौतुक झालं. तर आता स्पृहा कोणत्या नवीन भूमिकेत आपल्याला भेटायला येणार असा प्रश्न चाहत्यांना असताना तिने एक गुड न्यूज चाहत्यांना दिली आहे. कलर्स मराठीवर लवकरच सुख कळले ही मालिका सुरू होणार आहे. या मालिकेचा प्रोमो सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. पाहूया या मालिकेचा प्रोमो.
सांभाळता पाऊल हे आठवे, सुख कळले, सुख कळले.
सुख कळले लवकरच आपल्या कलर्स मराठीवर.
तर या मालिकेत स्पृहा ही प्रमुख भूमिकेत दिसते, तर तिच्यासोबत अभिनेता सागर देशमुख झळकणार आहे. स्पृहा ही उत्तम अभिनेत्रीसोबतच एक उत्तम कवयित्री सुद्धा आहे. तर तुम्ही स्पृहाला नवीन भूमिकेत पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.